फक्त महाराष्ट्राचं लक्ष इथं नव्हतं उभ्या भारताच आणि विधिमंडळ जेवढी काही कामं करतात त्या सगळ्यांचं लक्ष तिथं होतं कारण आपलं हे कायदे मंडळ आहे तेव्हा थोड्याशा मनाला वेदना व्हायच्या कारण विरोधकांनी ताळतंत्र सोडून अध्यक्षांच्यावर वैयक्तिक टीका केलेली आम्ही त्यावेळेस पाहिली पण अशा काळात देखील आपण आपला संयम न सोडता कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून ऐतिहासिक निकाल त्या बाबतीमध्ये दिला आणि आपण दाखवलेला संयम हा महाराष्ट्राच्या विधानसभेला परंपरेला साजेसा अशा प्रकारचा होता आज या प्रसंगी बोलताना मला कुठलं राजकीय भाष्य करायचं नाही परंतु मागील काळात एक नाही तर दोन राष्ट्रीय पक्षामध्ये त्या बाबतीमध्ये फूट झाली आणि हा मुद्दा संविधानिक होता न्यायिक होता संवेदनशील होता परंतु आपण त्याचा फार बारकाईनं अभ्यास केला त्याचा उल्लेख सुरुवातीला मुख्यमंत्री महोदयांनी केला आणि एक निष्णात वकील असल्यामुळं आपल्याला न्यायालयीन प्रक्रियेबद्दल दांडगा अनुभव होता आणि अनुभव हो आणि कायदेशीर विद्वत्ता यामुळे आपण अतिशय कौशल्याने हा विषय हाताळलेला सर्वांनी पाहिला त्याच्यामुळंच आपल्याला याबद्दल जी कमिटी केली त्याचा अध्यक्षपद देण्याचा निर्णय लोकसभेच्या अध्यक्ष महोदयांनी घेतला चौदाव्या विधानसभेचे अध्यक्ष ज्यावेळेस आपण निवड झाली आणि झाल्यानंतर आपण केलेलं भाषणामध्ये त्यावेळेस तुम्ही म्हणाला होता की द स्पीकर हॅज टू स्पीक लेस अँड लिसन मोर गेल्या अडीच वर्षाच्या काळात आपण हे वाक्य खरं करून दाखवलं हे आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे मी त्याच्याबद्दल आपलं खरोखरीच मनापासून अभिनंदन करतो मनापासून कौतुक करतो, करतो अध्यक्ष हो महोदय मगाशी बोलत असताना एकनाथराव शिंदे साहेबांनी पण काही भूमिका इथं मांडण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस समोरचे म्हणाले कि बाबा इथं अध्यक्षांचं अभिनंदन असताना हे मुद्दे कसे येतात परंतु अध्यक्ष महोदय हे कायदे मंडळ आहे शेवटी इथं ज्या ज्या गोष्टी घडतात आज सभागृहाचे नेते काय बोलले समोरचे लोक काय बोलले इतर सहकारी काय बोलले निवडणुकीच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी बघितलं अध्यक्ष महोदय अनेक जण स्टेजवर संविधान हातामध्ये घ्यायची संविधान हातामध्ये घेतलं म्हणजेच संविधानाबद्दल आदर वाटतो का आणि जे संविधान हातामध्ये घेत नाही त्यांचा आदर नाहीये ना, का असं नाहीये प्रत्येक बाबतीमध्ये संविधान दिनाच्या संदर्भातली सुरुवात आणि इतर दाखले हे मगाशी इथं दिलेले परंतु सर्वांना संविधानाच्या बद्दल तरतुदीत त्यांनी एकतर त्याच्यामध्ये नुसतं हातात घेतलं मगाशी तर एकनाथराव म्हणले शिंदे साहेब की ते कोरच होतं त्या खोलात मला जायचं नाही परंतु संविधानाच्या तरतुदी त्यांनी एकतर वाचल्या नाहीत असं माझं मत आहे किंवा वाचून ते त्यांचं वा ते उल्लंघन करत आहेत असं त्याच्यामध्ये म्हणावं लागेल अध्यक्ष महोदय संविधानाच्या अनुच्छेद एकशे अठ्ठ्याऐंशी मधील तरतुदीनुसार प्रत्येक निवडून आलेल्या सदस्यांनी त्यांचे स्थान ग्रहण करण्यापूर्वी शपथ हे आवश्यक आहे आपल्यालाही माहितीये शपथवर बहिष्कार म्हणजे या तरतुदीचा भंग आहे मला त्या दिवशी विचार पहिल्या दिवशी अरे तुम्ही बहिष्कार घातलाय म्हणलं आजचा दिवस बहिष्कार आहे उद्या जर नाही शपथ घेतली तर यांना सभागृहात बसता येणार नाही उद्या गो गप गुमानी शपथा घेतील काय काळजी करू नका जरा कळ काढा कळ काढली की शपथा त्या ठिकाणी झाल्याच अध्यक्ष महोदय संविधानाच्या अनुच्छेद आर्टिकल तीनशे चोवीस नुसार निवडणूक घेण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाला दिलेला आहे कायद्याने दिलेला आहे निमादीने दिलेला आहे देशाने दिलेलाय हा सामान्य जनतेला अधिकार नाही हो अनुच्छेद तीनशे एकोणतीस मधील तरतुदीनुसार एखाद्या सदस्याच्या निवडीला जर आव्हान द्यायचं असेल तर ते इलेक्शन पिटिशन न दाखल करून द्यावं लागतं इलेक्शन पिटिशन दाखल करून ते द्यावं लागतं या संविधानात मार्गाचा वापर करणं आवश्यक आहे उगीच काहीतरी स्टँड पाहिजे करायची मार्कडवाडी करता आम्हालाही आपले पण आहे प्रेम आहे जिवाळा आहे पण कारण नसताना एक असा भाऊ करायचा एक तर कधीतरी लक्षामध्ये घ्या की आपला करेक्ट कार्यक्रम झालेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला जनतेने नाकारलेलं ना आहे त्यामध्ये जर आकडे काढायचं म्हंटल तर इतक्या मोठ्या प्रमाणावर म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के महायुतीला मत आहेत आणि तेहतीस टक्के हिसा मत आहेत आता एवढा फरक असल्यानंतर दारुण पराभव होणार तरी देखील काही ना काही आकडे मी आज त्याच्याबद्दल जास्त बोलणार नागपूरच्या अधिवेशनामध्ये सांगेन काही काही सांगितलेलं आहे हे इतके मत मिळाली आणि मग इतके निवडून आले आणि त्यांचे इतके मिळाले ते सगळं मी दाखवीन सभागृहालाही दाखवीन सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्रालाही दाखवीन आमची बाजू खरी आहे त्याच्यामध्ये कुठेही खोट नाहीये जनतेने आमच्यावर विश्वास दिलेला आहे आणि या विश्वासाला आम्ही पण अध्यक्ष महोदय ज्यावेळेस पाच महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस महायुतीला बेचाळीस पॉईंट काही टक्के मत होती आणि आघाडीला त्रेचाळीस टक्के मत होती पॉईंट सहा टक्के फरक होता पॉइंट अर्ध्या टक्क्याच्या आतच तरी देखील आमच्या जागा किती आल्या आमच्या जागा सतरा आल्या आणि यांच्या जागा एकतीस आल्या आम्ही रडत नाही बसलो ठीक आहे जनतेचा कौल आहे तेव्हा ईव्हीएम कस चांगलं वाटत होत तेव्हा गारघार वाटायचं ईव्हीएम चांगलं वाटायचं <laughs> आणि आता वाटतंय का गरम वाटतंय तर तुमचं तुम्हीच बघा अध्यक्ष महोदय संविधानाच्या भाग तीन मध्ये तुमचं आमचं सर्वांचं नागरिक म्हणून मूलभूत हक्क नमूद केलेले आहेत त्यात भाषण स्वातंत्र्य इतरही अनेक स्वातंत्र्य आहेत त्यात नमूद केलेले हक्क देणं शासनावर बंधनकारक आहे त्यात कुठेही समांतरपणे पुन्हा निवडणूक घेण्याचा हक्क नाही संविधानातील त्या त्या यंत्रणाचे अधिकार मग ते न्यायालय असो निवडणूक आयोग असो त्यांनीच ते वापरले पाहिजेत नाही तर अराजक माझे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे ओळखूनच प्रत्येकाचे अधिकार व अन्याय झाला तर न्यायासाठी प्रक्रिया करून दिलेली आहे तिचा वापर त्या ठिकाणी केला पाहिजे त्या प्रकारे न्याय मागण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय केला पाहिजे आज आपण ज्या पदावर बसलेलो आहेत मला एका गोष्टीची जाणीव आहे की सभागृहामध्ये संख्या जर बघितली अध्यक्ष महोदय ला म्हणतात की दोनशे बावीस समोर सत्ताधारी पक्षाचे होते आणि बाकीच्या विरोधी पक्षाचे होते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा निवडून देत असताना दोनशे सदोतीस आमदार महायुतीचे निवडून आले दोनशे सदोतीस अनेकांच्या लाटा आल्या अनेकांच्या लाटा गेल्या परंतु इतकं निर्विवादपणे बहुमत कुणालाही मिळालेलं नव्हतं अरे मान्य करा आता कुठेतरी डोळे उघडा लोकही म्हणतील की काय चाललंय यांचं किती दिवस रडीचा डाव खेळणार आहे खुल्या मनाने आम्ही जसं लोकसभेला खुल्या मनाने मान्य केलं आणि नंतर पुन्हा तिघांनी ठरवलं कि आता पुन्हा लोकांच्या समोर जायचंय आमदार तर निवडून आले पाहिजेत सरकार शिवाय निर्णय घेता येत नाही आणि त्याच्यातनं आम्ही लाडकी बहीण आली लाडक्या बहिणीनं आम्हाला सगळ्यांना इथं बसवलं हे लक्षात ठेवा जे आहे ते आहे मान्य करायला शिकलं पाहिजे अध्यक्ष मोदी एक गोष्ट खरी आहे परंतु आता इथून पुढे सभागृहाचं कामकाज चालत असताना इतकं मोठ्या प्रमाणावर गुलाबी जॅकेट आज इकडे दिलंय काय अडचण आहे अडचण आहे मुख्यमंत्र्याला दिलंय आता तुम्हाला गुलाबी तुम्हाला कलरच कळत नाही आता कलर पण विसरायला लागले काय करायचं काय टू झिरो एट तर करणार विसरायला लागले मला यांनी सांगितलं टू झिरो एट त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय आम्ही कुठली ज्या किटं घालायची काय घालायची ते आमच्या आम्ही घालू ना तुम्हाला ज्या किटं घालायची का नाही घालायची ते तुम तुमचं तुम्ही ठरवा त्यामध्ये हो अध्यक्ष महोदय इथून पुढे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं ते खरं आहे अध्यक्ष महोदय खूप जण आम्ही तुमचा चेंबर बघायचो आम्हाला ते चांगलं वाटलं तुम्ही लगेच मुख्यमंत्र्यांचं केलं नंतर आमच्या दोघांची केली म्हणजे उपमुख्यमंत्र्यांची के पण बाकीचे म्हणतात काय आम्ही काय घोडी मारली काम चालू आहे इतरांचे पहिला ग्राउंड फ्लोर झालाय सब... माझंही काम चालू आहे मग हरकत नाही ते काम चालू आहे तर आम्ही कुठेही निधीची कमतरता पडून देणार नाही अध्यक्ष महोदय काही काही गोष्टी सभागृहातल्या लोकांच्या करता सन्मान्य सदस्यांच्या करता त्या झाल्या पाहिजेत कधी कधी आपण लक्षात घेत नाही परंतु मनोर आमदार निवास हे वेळेमध्ये पूर्ण करण्याच्या करता या बाकीच्या सगळ्या आमदारांच्या करता फार गरजेचं आहे आपण अतिशय चांगला प्लॅन केलाय त्याच्याबद्दल दुमत नाही अध्यक्ष महोदय परंतु विक्रमी वेळेत ते पूर्ण व्हावं आणि लवकरात लवकर सगळ्या आमदारांना दोन्ही बाजूच्या चांगल्या दर्जाच्या निवासाची व्यवस्था त्या ठिकाणी व्हावी अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्तानं या ठिकाणी करतो एकंदरीतच आपली आज विधानसभेच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवडून निवडणूक झाल्यामुळं त्यांच्या व्यक्तिमत्वावरील सर्वपक्षीय विश्वासाचं हे दर्शन आहे मी त्याच्याबद्दल विरोधी पक्षाच्या पण सन्मान्य सदस्यांचा सा, त्यांच्या गटनेत्यांचा पण आभार मानतो की ही निवडणूक बिनविरोध करण्याच्या करता त्यांनी पण मनाचा मोठेपणा दाखवला निर्विबादपणे आपण निवडून येणार होता ही तर काळ्या जगण्यावरची रेग आहे पण तरी देखील त्याच्यात एक मनाचा मोठेपणा या समोरच्यांनी दाखवला त्याबद्दल मी त्यांनाही धन्यवाद देईन आपल्या नेतृत्वाखाली आपल्या विधानसभेचं काम अधिक परिणामकारक आणि लोकहितकारी होईल त्याबद्दल आमच्या कुणाच्याही मनामध्ये तीळमात्र शंका नाही मी पुन्हा एकदा आपलं अभिनंदन करतो तुम्हाला पुढच्या वाटचालीच्या करता मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद आणि थांबतो